हे बघा मित्रांनो, आज आपल्या जिल्हा परिषद प्रशाला लासूर स्टेशन येथे शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक आहे. आपण सर्वांनी शाळेच्या विकासासाठी जो जास्त कार्य करेल तसेच स्वभावाने मनमिळाऊ आहे तशाच मुलांना जास्तीत जास्त मते देऊ. आजच्या मतदान प्रक्रियेत EVM मशीनच्या साह्याने कसे मतदान करायचे हे आपल्याला मॅडमनी समजून सांगितले आहे. त्याप्रमाणे गोंधळ न करता मतदान करूया.
ऐका ऐका मतदारांनो.
उमेदवारांचे फोटो त्यांच्या नावासमोर त्या टॅबमध्ये ऍड केलेले आहेत. आणि तुम्हाला आता दुसरा जो टॅब आहे, तुम्हाला ते
ऐका ऐका मतदारांनो, माय बापांनो, माय बापांनो, कार्य जगी करण्याते महान.
कार्य जगी करण्याते महान, कार्य जगी करण्याते महान.
वाढवूया भारताची हो शान, निर्भयपणाने करू मतदान.
निर्भयपणाने करू मतदान हो जी जी, निर्भयपणाने करू मतदान हो जी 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 जी.
आमची प्रगती आम्ही करू, आमची प्रगती आम्ही करू, आमचा विकास आम्ही करू आणि मतदानाने हा भारत देश घडवू. आणि त्यासाठी आम्ही निर्धार करू की योग्य आणि प्रामाणिक व्यक्तीलाच मतदान करू. आणि म्हणून शाहीर सांगतात काय, आम्ही नाही होणार लाचार. हा, आम्ही नाही होणार लाचार, मतदार हुशार, केला निर्धार, मत अनमोल नाही विकणार.
मत अनमोल नाही विकणार, मत अनमोल नाही विकणार.
दारू पैशाला नाही भुलणार, मत विकासाला आम्ही देणार.
हमने मतदान किया, आपने किया क्या?
मत विकासाला मी देणार हो जी जी, मत विकासाला मी देणार हो जी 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 जी.
कृष्णा बबलू संकुडेला 19 मते मिळालेली आहेत आणि तो एक नंबरला आहे.
स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या मूल्यांच्या आधारे.